नगर, तीस जुलै दोन हजार पंचवीस. काँक्रिटीकरणाच्या भूमिपूजन सोहळ्यास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कोशिकोनगर ध्यान मंदिर परिसरातील डांबरी रस्त्याच्या काँक्रिटीकरण आणि पावसाळी गटार ड्रेनेज लाईन कामाच्या भूमिपूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. या विकास कामासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब, खासदार माननीय श्रीकांतजी शिंदेसाहेब, शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, रामजी रेपाळी साहेब यांचे विशेष सहकार्य लाभले. शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हे महत्त्वपूर्ण काम मंजूर होऊन भूमिपूजनाचा मार्ग मोकळा झाला. यावेळी देवराम सैंदाने, विष्णू वारुंगसे, दिनकर गांगुर्डे, आकाश करंजकर, शिवाजी आव्हाड, सुरेश भावसार, शिवमूर्ती गोरडे, सुरेश वाणी, बापू कारवार, मारुती फड, भूषण जाधव, निलेश बहाळकर, प्रकाश आहिरे, प्रकाश शिरोडे, प्रशांत घंगाळे, देवराम सैंदाने, राजेंद्र गुरव, सुरेश थामणे, भूषण जाधव, शिवाजी आव्हाड, खानंदे साहेब आदी स्थानिक नागरिक आणि शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासोबतच गटार आणि पावसाळी पाणी निचऱ्याच्या व्यवस्थेसाठी आवश्यक ते ड्रेनेज लाईनचे कामसुद्धा मंजूर झालेले असून त्यामुळे परिसरात पावसाळ्यात होणारी जलसांचती साचंती, चिखल, दुर्गंधी यावर कायमस्वरूपी तोडगा निघणार आहे. नागरिकांना आता अधिक सुरक्षित, सुलभ, स्वच्छ प्रवासाचा अनुभव मिळणार आहे. विकास कामांमध्ये गती आणि गुणवत्ता हीच शिवसेनेची ओळख आहे. जनतेच्या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी आम्ही सदैव कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन श्री प्रवीण बंटी तिदमे यांनी यावेळेस केलं आहे.